हा सिद्धांत असं म्हणतो आहे की तुमच्या रक्तामधलं इन्शुलिनचं प्रमाण जर वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला diabetes होतो. आता जेव्हा केव्हा मी माझ्या व्याख्यानामध्ये diabetes हा शब्द वापरतो त्याचा अर्थ टाईप टू diabetes असा घ्यावा नेहमी. टाईप वन diabetes म्हणजे जो लहान मुलांना होतो तो diabetes, ज्यांच्यामध्ये मुलांमध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही त्याला टाईप वन diabetes म्हणतात. त्याचं प्रमाण हे पाच दहा टक्क्यापर्यंत असतं. त्या डायबिटीसबद्दल आपण बोलत नाही. आपण टाईप टू म्हणजे चाळीशी नंतर होणारा, ज्याला आम्ही मॅच्युरिटी ऑनसेट म्हणतो, अशा डायबिटीसबद्दल आपण बोलतो. आता इन्शुलिन नेमकं काय आहे? तर इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे, एक हॉर्मोन आहे, एक रासायनिक पदार्थ आहे जो अतिशय कमी प्रमाणात शरीरात तयार होतो. किती कमी तर मिलीग्रॅममध्ये तयार होतो. इन्शुलिन आपल्या शरीरातील पँक्रियाज नावाचे ग्रंथी असते, ज्याला मराठीमध्ये स्वादुपिंड असं म्हणतात, त्यातून हे पँक इन्शुलिन तयार होतं. इन्शुलिन तयार होण्याचे दोन मार्ग आपल्याकडे आहेत शरीरामध्ये. एकाला आम्ही म्हणतो बेस बेसलाईन सिक्रेशन किंवा पायाभूत स्त्राव. म्हणजे काय की चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं थोडं इन्शुलिन तयार होतं. हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, तुम्ही जिवंत राहण्याकरता ते आवश्यक आहे. तर अठरा ते बत्तीस युनिट एवढं इन्शुलिन हे बेसलाईन सिक्रेशननी तयार होतं. इन्शुलिन तयार होण्याचा दुसरा मार्ग असा आहे की तुम्ही जेव्हा खाता तेव्हा इन्शुलिन तयार होतं. म्हणजे तुम्ही खाल्ल्यानंतर जे काही पदार्थ निर्माण होतात त्याची विल्हेवाट लावण्यासाठी इन्शुलिन तयार होतं. हा दुसरा मार्ग. अपेक्षा अशी असते की तुमच्या तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिनपैकी पन्नास टक्के बेसलाईन असावं आणि पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे जर अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन असेल तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते. आता इन्शुलिन सिक्रेशनच्या काही गमती लक्षात घ्या. पहिली गंमत अशी की प्रत्येकाचं इन्शुलिन सिक्रेट होण्याचं एक माप आहे. जसं तुमचे ओंजळ आहे सगळ्यांचे, तुम्हाला सांगितलं शेंगदाणे घ्या तर तुमच्या ओंजळीत वेगवेगळ्या प्रकारचे शेंगदाणे येतील, कमी जास्त प्रमाणात येतील, बरोबर? तसं तुम्ही जेव्हा इन्शुलिन निर्माण करता खाल्ल्यानंतर ते एक माप पडतं प्रत्येक वेळेला. कोणाचं माप दोन युनिटचं असेल, कोणाचं चारचं असेल, कोणाचं सहाचं असेल, ते एक माप पडतं. दुसरी गंमत अशी आहे की तुम्ही अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, श्रीखंड पोळी खाल्ली तरी एक माप, चमचाभर साखर घालून चहा पिला तरी एक माप इन्शुलिन पडतं. म्हणजे किती क्वांटिटी आहे, किती अन्न खाल्लं याच्याशी इन्शुलिन किती तयार होणार हे अवलंबून नाही आहे. प्रत्येक वेळेला ते एक माप पडणार. हे लक्षात आलं सगळ्यांच्या?
आणि एकदा हे माप रिकामं झालं की ते भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. याचा अर्थ काय, तुम्ही जेवायला बसला, तुम्ही जेवायला सुरुवात केली, एक माप पडलं, तुमचं जेवण पंचावन्न मिनिटात जर संपलं तर ते एकच माप रिकामं झालेलं आहे. तुम्ही जर पंचावन्न मिनिटापेक्षा जास्त वेळ जेवत बसलात तर प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा माप रिकामं होणार आहे, हे लक्षात घ्या. हे पंचावन्न मिनिटाचं गणित यासाठी सांगितलं की याचा आपला डाएट प्लॅनशी नंतर संबंध आहे. मी काय तुम्हाला सांगितलं की इन्शुलिन सिक्रेशन दोन प्रकारे होतं. एक बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट चोवीस तास तुम्ही थांबवू शकत नाही. अपेक्षा अशी की तुम्ही अठरा ते बत्तीस युनिट तयार करावं खाण्यामुळे, जी की दुसरी पद्धत आहे इन्शुलिन तयार होण्याची. प्रत्येकाचं इन्शुलिन सिक्रेट होण्याचं एक माप आहे, कोणाचं दोन युनिट, कोणाचं चार युनिट. अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, चार पोळ्या खाल्ल्या तरी एक माप इन्शुलिन पडणार आहे. एकदा ते माप रिकामं झालं की पंचावन्न मिनिटात ते परत भरणार आहे, पंचावन्न मिनिटात. म्हणून तुम्ही जर पंचावन्न मिनिटापेक्षा कमी वेळात जेवलात तर इन्शुलिन एकदाच पडणार आहे, जास्त वेळ जेवलात तर प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा अशा प्रकारे इन्शुलिन पडणार आहे. हे सगळ्यांच्या लक्षात आलं. आता आमचे फिजिशियन मित्र म्हणतील की बाबा ओबेसिटीचे एवढी कारणं आहेत, तुम्ही काय इन्शुलिन घेऊन बसले? आमचं म्हणणं ठीक आहे, अनेक कारणं असतात, पण क्रिकेटमधला विराट कोहली आऊट झाला की भारताची टीम गडगडली, तसं इन्शुलिन हा पॉवरफुल प्लेअर आहे. इन्शुलिनवर तुम्ही फोकस केलं तर बाकीचे सगळे गोष्टी लाईनमध्ये येतात आणि त्यामुळे या अभियानामध्ये आम्ही इन्शुलिनवर फोकस करतो आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आम्हाला बघायला मिळतात. ही ती ग्रंथी आहे. आता इन्शुलिन निर्माण का होत आहे बघा, याचं काम काय आहे? मी सांगितलं की तुम्ही खाल्ल्यानंतर जे पदार्थ तुमच्या शरीरात निर्माण होतात त्याची विल्हेवाट लावण्यासाठी, त्याचा उपयोग करण्यासाठी इन्शुलिन तयार होतं. इन्शुलिन हे एक संग्राहक संप्रेरक आहे, it's a कॉन्झर्विंग हॉर्मोन. शरीरामध्ये निर्मितीची प्रक्रिया करण्यासाठीचं हॉर्मोन म्हणजे इन्शुलिन आहे. आता तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्ही शंभर पदार्थ खाता, पण पचन झाल्यानंतर रक्तामध्ये ॲब्सॉर्ब होणारे पदार्थ फक्त तीन असतात. जसं गायीने कुठल्या रंगाचा चारा खाल्ला तरी पांढरं दूध देते, तसं तुम्ही शंभर पदार्थ खाल्ले तरी पचन झाल्यानंतर रक्तात तीनच पदार्थ येतात. कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्स पासून ग्लुकोज, प्रथिन किंवा प्रोटीन्स पासून अमायनो ॲसिड्स आणि तेल तूप चरबी म्हणजे फॅट्स पासून फॅटी ॲसिड, हे तीनच पदार्थ तुमच्या रक्तामध्ये येतात ॲब्सॉर्ब झाल्यानंतर. ठीक आहे. तुमचं शरीर हे कोट्यावधी पेशींचं बनलेलं आहे आणि प्रत्येक पेशीला काम करण्यासाठी ऊर्जा लागते. जसं तुमचं गाडी चालवण्यासाठी तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल लागतं, तसं पेशींना काम करण्यासाठी ऊर्जा लागते. ती ऊर्जा कशी मिळू शकते? सामान्यपणे तुम्हाला दिवसाला दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. थोडंफार मागे पुढे कोणाचं वजनानुसार कामानुसार फरक पडतो, पण दोन हजार आपण अंदाजे पकडूया.
एक ग्रॅम तुम्ही ग्लुकोज जाळलं तर तुम्हाला चार कॅलरी ऊर्जा मिळते आणि एक ग्रॅम जर फॅटी ऍसिड जाळलं तर तुम्हाला नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ऍसिड जाळायला आवडेल? फॅटी ऍसिड, कारण एका ग्रॅममध्ये तुम्हाला सव्वा दोन पट ऊर्जा मिळते जाळून. त्यामुळे शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ऍसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना फक्त ग्लुकोजच चालतं, त्यांना फॅटी ऍसिड चालत नाही. मग तुम्हाला वाटेल आता किती सोपं काम आहे की तुम्ही जेवलात, तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज आहे, रक्त सगळ्या पेशींमध्ये गेलं, मग ते, ते ग्लुकोज त्या पेशीत जाईल आणि पेशी वापरेल. पण इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेला आहे. त्या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. मग हे कुलूप जर उघडायचं असेल, म्हणजे जर पेशीमध्ये ग्लुकोज जायची असेल तर आधी इन्शुलिनने ते कुलूप उघडायला पाहिजे. ते कुलूप जर उघडलं तर तर ग्लुकोज पेशीमध्ये जाऊ शकतो. म्हणजे शरीराच्या सगळ्या पेशी जोपर्यंत इन्शुलिन नाही तोपर्यंत ग्लुकोज वापरू शकत नाही. याला पुन्हा अपवाद आहे मेंदूच्या पेशींचा. मेंदू बिग बॉस आहे, ते कोणासाठी थांबू शकत नाही, त्यामुळे त्या पेशी मात्र डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज घेऊ शकतात, पण इतर पेशींना मात्र ते फ्रीडम नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय आहे की तुमच्या रक्तामधली जी ग्लुकोज आहे ती पेशींमध्ये पोहोचवणं, हे त्याचं पहिलं काम आहे. मग त्या पेशींनी ती ग्लुकोज वापरली, त्यांचं काम झालं. पण तुम्ही खूप खाल्लेलं आहे, अजून रक्तात ग्लुकोज आहे, त्याचं काय करायचं? खिशात पैसे जास्त झाले, आपण काय करतो, कपाटात ठेवतो. तसं रक्तातलं ग्लुकोज जास्त आहे तर काय करायचं, त्याचं रूपांतर ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये करून ते यकृतामध्ये साठवलं जातं. किती? शंभर ग्रॅम. मग शंभर ग्रॅम ग्लायकोजन पासून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळू शकते. कारण ग्लायकोजन म्हणजे काय, ग्लुकोजचे मॉलिक्यूल एकत्र करून ग्लायकोजन तयार होतं. म्हणजे अडी अडी अडचणीच्या वेळेला तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा साठवून ठेवलेली आहे तुमच्या लिव्हरमध्ये. मग आता तुम्ही पहिल्यांदा पेशींनी ग्लुकोज वापरली, काही ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये झालं, तरी ग्लुकोज शिल्लक आहे समजा रक्तात, तर काय? आता लक्ष देऊन ऐका, या अतिरिक्त ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिन फॅटी ऍसिडमध्ये करतो. आता खूप लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी माझं पोट का सुटलेलं आहे? याचं कारण तुम्ही जी पोळी खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या इन्शुलिननी फॅटी ऍसिडमध्ये केलं आणि ते साठवून ठेवलं.
म्हणून लठ्ठ होण्यासाठी तेलतूप खाण्याची आवश्यकता नाही आहे, काही खाल्लं तरी तुम्ही लठ्ठ होऊ शकता, लक्षात घ्या. आणि याच्यामागे कारणीभूत कोण आहे? तो इन्शुलिन आहे, तो रूपांतर करतोय सगळं. बाकी अमायनो ऍसिडचं रूपांतर इन्शुलिन वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो शरीराला आवश्यक असलेल्या, आणि फॅटी ऍसिडचं रूपांतर फॅटमध्ये करून साठवून ठेवतो. अशा प्रकारे निर्मितीच्या प्रक्रिया आणि ऊर्जा साठवून ठेवण्याच्या प्रक्रिया इन्शुलिनमुळे होतात. म्हणून इन्शुलिनला आपण संग्राहक संप्रेरक, कॉन्झर्विंग हॉर्मोन असं म्हणतो. तर हे इन्शुलिनचं काम, हे तुमच्या लक्षात आलं. आणि इन्शुलिन सिक्रेशन पण लक्षात आलं. जर रक्तातली इन्शुलिनची पातळी वाढली तर काय होतं? ब्लड प्रेशर वाढतं, वजन वाढतं, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं, आणि सगळ्यात भयंकर गोष्ट होते त्याला म्हणायचं इन्शुलिन रेझिस्टन्स. मी तुम्हाला सांगितलं की तुमचं एक माप आहे इन्शुलिन तयार होण्याचं, चार युनिट, दोन युनिट. एखाद्या माणसाचं समजा दोन युनिटचं माप आहे, पण त्याच्या रक्तातल्या इन्शुलिनची लेवल वाढलेली आहे समजा, तर पेशींना सवय नाही एवढ्या इन्शुलिनची. मग पेशी त्या इन्शुलिनला विरोध दाखवतात. मग काय करतात, त्या पेशी त्यांचा आकार बदलतात. मग ते पेशीवर जे कुलूप आहे, जसं त्या कुलुपाला तुम्ही हातोड्या मारल्या तर काय होईल, त्याला पोचा पडतो, पोचा पडला की किल्ली बसत नाही, असं काहीतरी होतं. मग इन्शुलिन असतं पण ते कुलूप उघडू शकत नाही आणि ग्लुकोज पेशीमध्ये जाऊ शकत नाही. मग मेंदू विचार करतो की आता चार युनिटनी काम होत नाहीये, आता काय करायचं, दोन युनिटनी काम होत नाही, आता जरा माप वाढवून द्या. मग दोनचं चार करतो, मग धक्काबुक्की होऊन काही ग्लुकोज जाते. असं चार पाच महिने चालतं. परत रेझिस्टन्स वाढतो. मग मेंदू म्हणतो चारचा आठ करू आता, तो आठ करतो. अशा प्रकारे एक अवस्था अशी येते की तुमच्या रक्तामध्ये इन्शुलिन वाढलेलं आहे, ग्लुकोज वाढलेला आहे, परंतु रेझिस्टन्स एवढा जास्त आहे की तुमचं ग्लुकोज हे पेशीमध्ये जात नाही, लघवी वाटे बाहेर पडतं. तुम्ही खंगायला लागता, तुम्ही डॉक्टरांकडे जाता, गेला की उपाशी पोटी साडेतीनशे, जेवल्यानंतर साडेचारशे, असं तुम्हाला आम्ही डायबिटीसचा ठप्पा मारतो. म्हणजे तुम्हाला diabetes झाला, टाईप टू diabetes हा कशामुळे झाला, तर इन्शुलिन निर्माण झालं नाही म्हणून नाही झालेला, तुमच्या शरीरामध्ये बिनकामाचं जास्तीचं इन्शुलिन तयार झालं म्हणून झालेलं आहे, लक्षात ठेवा. अशा प्रकारे इन्शुलिन वाढल्यामुळे तुम्ही लठ्ठही होता आणि कालांतराने तुम्हाला diabetes होतो. हे सगळ्यांच्या लक्षात आलं? याची कारणमीमांसा काय लक्षात आलं? त्यामुळे डाय-, लठ्ठपणा आणि diabetes हे एकाच प्रवासावरचे टप्पे आहेत, लक्षात ठेवा, माइलस्टोन्स आहेत, एकानंतर एक घडणार ते. आता इन्शुलिनची लेवल कमी झाली तर काय होईल? पहिल्यांदा तुमचं रक्तातलं ग्लुकोज वापरलं जाईल, तुम्ही काही खाल्लं नाही समजा, मग काय होईल? यकृतामधलं ग्लायकोजन ब्रेकडाऊन होईल, ते चारशे कॅलरीज तुम्हाला मिळतील. तरी तुम्ही काही खाल्लं नाही तर काय होणार आहे मग आता?
मग तुमच्या चरबीला हात लागेल, मग तुमच्या चरबीतलं फॅटी ऍसिड काढून ते जाळण्याचा कार्यक्रम सुरू होईल. कधी सुरू होईल? जेव्हा इन्शुलिन लेवल खाली जाईल. इन्शुलिन लेवल वर असली तर शरीर नेहमी ऊर्जेसाठी ग्लुकोजच वापरणार आणि इन्शुलिन लेवल खाली गेली की शरीर फॅटी ऍसिड वापरणार, हे लक्षात घ्या. त्यामुळे ज्याला कोणाला चरबी कमी करायची आहे, ज्याला कोणाला वजन कमी करायचं आहे, त्याला इन्शुलिनच्या लेवल कमी करणे याशिवाय दुसरा मार्ग अस्तित्वात नाही. आता तिसरा गृहपाठ तुम्हाला देतो. हे दोन हजार बारा मध्ये मी इन्शुलिन किती वेळा तयार करायचो बघा, दहा ते बारा वेळा इन्शुलिन तयार करायचो. समजा माझं माप पाच युनिटचं असेल तर मी बारा पंचे साठ युनिट इन्शुलिन तयार करत होतो. माझी गरज होती अठरा ते बत्तीस युनिट जास्तीत जास्त, आणि मी तीस युनिट जास्त तयार करायचो आणि त्यामुळे मी लठ्ठ झालो होतो आणि कदाचित मला कुठे diabetes झाला असता. आता तुम्ही किती वेळा इन्शुलिन तयार करता बघा. सकाळी अर्धा कप चहा पिला एक माप, कोणीतरी बालाजीचा प्रसाद आणून दिला एक माप, भाजीवाल्याशी घासाघीस करताना एक टोमॅटो खाल्ला. लक्षात घ्या, आता तुम्ही अवेअर, तुम्ही कॉन्शियस झालात आता खाण्याविषयी. आता प्रत्येक गोष्ट खाताना तुमच्या डोक्यात इन्शुलिनचं माप आहे आता, की पडलं रे इन्शुलिन पडलं. आता तुम्ही किती वेळा इन्शुलिन तयार करता बघा, तुमच्या लक्षात येईल की आपण दहा वेळा करतो, आठ वेळा करतो, बारा वेळा करतो, जे काय असेल ते असेल. मग आता साधा सोपा उपाय काय करायचं आपल्याला? इन्शुलिनची लेवल कमी करायची आहे. कशी कमी करणार? कमी खाऊन उपयोग आहे का कमी वेळा खाऊन उपयोग आहे? कमी वेळा खाऊन उपयोग आहे. कमी वेळा खायचं. मग किती कमी वेळा खायचं? याचं उत्तर सामान्यपणे आपल्याला दोनदा भूक लागते सगळ्यांना, दिवसातून दोनदा भूक लागते. मग उपाय काय तुम्हाला सांगतो आता. कडक भूक लागण्याच्या दोन वेळा ओळखा आणि त्या वेळेला जेवा. ऐंशी टक्के लोकांना हे कळणारच नाही की आपल्याला कडक भूक केव्हा लागते. तर काही लोकांच्या तर चेहरा प्रश्नार्थक चिन्ह आहे, कडक भूक म्हणजे काय? कारण ते भूक लागायच्या आधीच खातात, भूक लागायच्या आधीच खातात. ज्यांना नाही कळणार त्यांच्याकरता दोन पॅटर्न जगामध्ये आहेत. एक आहे सकाळी नऊ संध्याकाळी सहा, दुसरा पॅटर्न आहे दुपारी साडेबारा एक रात्री साडेआठ नऊ. ज्याला भुकेच्या वेळा ओळखू आल्या फार चांगला, त्या दोन वेळा जेवा. ज्याला नाही ओळखू आल्या त्यांनी नऊ नऊ सहा किंवा साडेबारा एक साडेआठ नऊ किंवा दोन पैकी कुठला तरी पॅटर्ननी चालू करून द्या. चार पाच दिवसामध्ये तुम्हाला कळेल की ट्रायल अँड एरर नाही, की आपल्या नऊची वेळ नाही आहे, दहाची वेळ किंवा अकराची वेळ. एकदा त्या वेळा ठरल्या की त्या वेळेला जेवायचं. पंधरा ते वीस मिनिटं व्हेरिएशन चालेल, पण आज बाराला जेवलो, उद्या एकला जेवलो, परवा दोनला जेवलो असं चालणार नाही. का? स्टार्वेशन सिग्नल सांगितलं तुम्हाला उत्तर मी, स्टार्वेशन सिग्नल होईल.